गोपाल कृष्ण भगवान की जय. कारण त्या दिवशी दोन तीन दिवस झाले, कारण कारण असते प्रपंच मागं काही भानगडी एक असतात का, त्याच्यात थोडंसं राहिलेलं सांगायला लागले ते ऐका. कारण कुठपर्यंत आलेलं आहे, गरुड जन्मली तिथपर्यंत कथा आलेली आहे, माझ्या लक्षात राहते. त्याप्रमाणे हा असा झालेला आहे की ते सापा आणि गरुडाचा जन्म कसा झाला हे सांगितलेलं आहे. असा असणार पण ते आईला त्यांच्या त्या कद्रूनी कद्रू आणि विनीत विनीताच्या याच्यामध्ये आज्ञावासात घातलं होतं, तिला दासवत करायला लावलं. मग आता ही करीत होती, बरेच दिवस झाले. मग गरुड जन्मल्यावर गरुड हजार वर्षाचं अंड फुटलेलं आहे बरं का, गरुडाचं हजार वर्षाला अंड फुटलेलं आहे आणि अरुणाचं पाचशे वर्षाला अंड फुटलेलं आहे. एवढे अधिकारी एवढे मोठे मोठे जन्मलेले आहेत असं असणारं त्या ठिकाणी. कारण कशामुळं आयुष्य होतं. आता काय शतगणिले ते अर्धरात्र खायनमध्ये बाळवत पिढारो उठे, तुझं भजनाशी उरले ते काय पाहत, त्याच्यातच काय करावं ते कळना झाले. कारण कसे आयुष्य होते मागे असं असणारं संत सांगतात, आपल्याला काय सांगायची गरज नाही एवढे. असे गरुड जन्मले. जन्मल्यावर आईला विचारलं, म्हणले आई तू काय करतेस? तर म्हणली बाबा असं असं झालेलं आहे. कारण ती ती म्हण मी म्हणले पांढरं शेपूट, ती म्हणली काळं शेपूट, काही कारणं नाहीत पण झालं. तिच्या घरी दास्यस्त करतं. मग तिला गेले विचारायला, म्हणली मावशी तू माझ्या आईला कशाने सोडशील? ती म्हणली मी तू माझ्या लेकराला अमृत आणून दे म्हणजे मग मी सोडते. आता ते हजार किडे झालेले होते, कारण विषारी, ते काही सामान्य होते का? पण ते हिला दोनच झाले आणि तिला दोन झाले, कारण हे कश्यपाचा वंश आहे सगळा. तेरा जणी बायका होत्या कश्यपाला, असं उचित वर्णन आहे बरं का, आपण कश्यपाचेच वंश आहेत असे असणारे त्या ठिकाणी. मग ती काय म्हणली की मग तो म्हणला माझ्या मा माझ्या लेकराला अमृत आणून दे आणि मी तुझ्या लेक आईला सोडते. काही दिवस राहिले होते ना, तर मग आता ती अमृत करण्याकरता गरुड होता तो, त्याचं काय अधिकारी होता तो, देवाचं वाहन होता, मोठा अधिकार आहे. कारण आता आपण अभंगाच्या द्वारे त्यांचं ऐकतोच कीर्ती, कारण असा फडात्कार जर त्यांनी केला तर वेदनी होते, तर असं शास्त्र सांगते. मग आता आपल्याला तरी एवढं काय माहिती. त्याप्रमाणे असे गरुड गेले, म्हणले आता मी आणून देतो तुझ्या आहे तुझ्या पोराला मी अमृत आणून देतो. कोण म्हणलं? गरुड म्हणले. कोणाला म्हणले? त्या गरुड सापांच्या आईला असणारे. कारण विनिता आणि कद्रू, कद्रू हे आई याची पक्षाची आणि विनिता असली सापाची आई. त्या सापाच्या आईला सांगितलं मी तुला आणून अमृत देतो. आता अमृत म्हणजे काही सोपी गोष्ट आहे का? अमृत म्हणजे ते इंद्राच्या रक्षणाच्या खाली अमृत. इंद्र देवाचा राजा आहे आणि त्याच्या रक्षणाखाली आहे. आणि तिथे खूप म्हणे असा प्रयत्न आहे, काहीतरी असे हजार असे वेळ घालतो, असं शस्त्र आहे तिथं, त्या शस्त्राचं अवघड आहे सगळं. इंद्राकडे गेला पण कोण लागू लागू देत असतं, कारण पहिल्यापासून बशीला लागतोय असं आहेच आहे. कारण आजच काही नाही, अनादिकालाच्या अशा भानगडी आहेत.
त्याप्रमाणे तो काही इंद्र गेला नाही. इंद्र म्हणला कशाला रे मृत्यू लोकाला अमृत, ते काय राहू देतील का किडे, ते काही माणूस जगू द्यायचे नाहीत ना, कारण त्यांना कशाला अमृत. अशी देवांची मिटिंग झाली. देव काही काही बोलले, म्हणले नाही पण माझी आई गुंतली ना, मला काहीतरी करणं भाग आहे. पण म्हणलं गरुड म्हणले मला दिल्याशिवाय भाग नाही, म्हणले मला द्यावंच लागून त्या आईला माझ्या सोडव्याकरता. त्यांनी कशी तरी प्रयत्न करून थोडक्यात सांगायचं अमृताची घागर आणली भरून, अमृताची घागर भरून आणली. ती कुठं म्हणते बाबा लिंबाच्या झाडावर ठेवली, हारळीवर सांडली, असं वर्णन आहे बरं का ग्रंथाद्वारे. आणि ती आणून त्यांनी याच्या घाट काठाला ठेवली, कुठं समुद्राच्या काठाला, खाली दर्भ टाकले आणि दर्भावर ती घागर ठेवली. पण यांचं आधीच ठरलं होतं राजकारण कोणाचं, गरुडाचं आणि इंद्राचं, की ते म्हणले त्याला कशी द्यायची, म्हणजे विषारी आहे, लोकायला कसं द्यायचं ते विषारी साप राहू द्यायचे नाहीत ना माणसाला. म्हणून त्यांनी घागरीचं असं ठरवलं होतं इंद्रानं की मी ठेवतो, माझी आई सोडवितो आणि तुम्ही घागर पळवून घेऊन या, असं ठरलं होतं त्यांचं. मग आता ती घागर तिथं ठेवली. ठेवल्याबरोबर ते असणारे त्यांना सांगितलं, आ बाय मावशी ही घागर हे आम्र आणि तुझे पोर सांभाळ, आता काय करायचं ते, माझ्या आईला सोडून दे. मग आई सुटली, सुटली गरुडाची आई सुटली. त्यांना सांगितलं तुम्ही स्नान करून या आणि स्नान करून आल्यावर ते अमृत प्या, असं सांगितलं होतं सापाला. ते स्नानाला गेले तर इंद्रानं घागर पळून निघे गेली घागर पळून. मग सगळा हाकार उठला, ते स्नानाहून आले तर काहीच नाही, तिथं घागर राहिली नाही. अमृत म्हणजे साधी गोष्ट आहे का? हरिनाम अमृत ती अवघड आहे, तर ती अमृत कसं काय मिळायचं मृत्यू लोकावर असे असणार. मग आता ते आले दर्भ खर्चान तापले, ते दर्भ चाटायला लागले सगळे. दर्भ चाटायले दोन दोन जीबी झाल्याचा, कारण दोन ठिकाणी सांगितले दोन दोन जीबी, कारण शेषाचं वर्णन करणार नाही दोन जीबी झाल्यात आणि त्या दर्भाला कापूनही दोन जीबी झाल्यात, असं महाभारताचं वर्णन आहे. कारण तुम्ही म्हणतात महाभारत खूप ऐकलेलं आहे, मला फार ऐकण्याचा नाद होता, वाचायचं अर्थ सांगायचं असा होतो काहीतरी प्रारब्धात, ते सगळं लक्षामध्ये. आता काय लक्षात नाही, राम्यात नाही, काही नाही, पण काहीतरी करा वाटतं, एवढं खरं सांगायचं तुम्हाला. याच ठिकाणी पूर्ण विराम. गोपाल कृष्ण भगवान.